उन्हाळा आला की शरीरात थकवा वाढतो, उष्माघाताची भीती वाटते आणि पाण्याची कमतरता जाणवायला लागतं. पण एक असं फळ आहे जे तुमच्या शरीराला थंडावा, ऊर्जा आणि पाण्याचा नैसर्गिक पुरवठा करून तुम्हाला उन्हाळ्यात पूर्णपणे फ्रेश ठेवू शकतं. ते म्हणजे आपल्या सर्वांचा आवडता कलिंगड. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, कलिंगड खाल्ल्याने शरीरात कोणते जादुई बदल होतात. कलिंगड हे फक्त गोड आणि रसाळ फळ नाही, तर ते शरीरातील उष्णता कमी करणारे, पाण्याची कमतरता भरून काढणारे आणि अनेक आजारांपासून संरक्षण देणारे नैसर्गिक शक्तिस्रोत आहे. रोज एक वाटी कलिंगड खाल्लं तर तुमच्या आरोग्यात अगदी काही दिवसांतच अप्रतिम बदल जाणवू लागतात. मित्रांनो, उन्हाळा सुरू झाला की सर्वात मोठी समस्या जी आपल्या शरीराला त्रास देऊ लागते ती म्हणजे पाण्याची कमतरता. अंगात शक्ती राहत नाही, डोके हलकं होतं, थकवा वाढतो आणि शरीरात उष्णता एवढी साचते की मनही अस्वस्थ होऊ लागतं. पण एक असं फळ आहे जे हे सगळं काही क्षणात बदलू शकतं आणि ते म्हणजे कलिंगड. कलिंगडामध्ये तब्बल 92% पाणी असतं आणि हे पाणी शरीरात अगदी सहज शोषलं जातं, ज्यामुळे तुम्ही कितीही दमलेले असलात तरी काही मिनिटांतच शरीरात पुन्हा ताजेपणा, ओलावा आणि ऊर्जा जाणवू लागते. म्हणूनच म्हणतात, एक वाटी कलिंगड म्हणजे नैसर्गिक ORS पेक्षा कमी नाही. उन्हाळ्यात सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे उष्माघात, कारण शरीराचा तापमान अचानक वाढतो, अंगात तिडीक येते, डोके गरगरायला लागतं, घाम येणं बंद होतं आणि काही वेळातच शरीर पूर्णपणे अशक्त होतं. पण कलिंगड हा असा नैसर्गिक ढाल आहे जो उष्माघातापासून आपल्या शरीराचं अप्रतिम संरक्षण करतो. कलिंगडातील प्रचंड प्रमाणात असलेलं पाणी, मिनरल्स आणि नैसर्गिक इलेक्ट्रोलाइट्स शरीराला आतून थंड ठेवतात, रक्ताचा तापमान संतुलित करतात आणि गरमीमुळे होणारी चक्कर, कमजोरी आणि थकवा ताबडतोब कमी करतात. त्यामुळे दुपारी उन्हात बाहेर जाणाऱ्या लोकांसाठी, कामगारांसाठी किंवा प्रवास करणाऱ्यांसाठी कलिंगड म्हणजे उन्हाळ्यातील सर्वोत्तम नैसर्गिक सुरक्षा कवच. आपल्या संपूर्ण शरीराचं इंजिन म्हणजे आपलं हृदय आणि ते मजबूत ठेवणं हा आपला पहिला नियम असायला हवा आणि त्यासाठी कलिंगड हे फळ खरोखरच वरदानासारखं काम करतं. कलिंगडामध्ये असलेला लायकोपिन नावाचा शक्तिशाली अँटीऑक्सिडंट रक्तवाहिन्यांना लवचिक ठेवतो, हृदयाकडे जाणारा रक्तपुरवठा सुधारतो आणि धमन्यांमध्ये होणारी ब्लॉकेजची शक्यता कमी करतो. तसेच त्यातील पोटॅशियम रक्तदाब नैसर्गिकरित्या नियंत्रित ठेवतं, ज्यामुळे हाय बीपी असणाऱ्या लोकांसाठी हे फळ अत्यंत उपयुक्त ठरतं. नियमितपणे कलिंगड खाल्लं तर हृदयाचे स्नायू मजबूत राहतात, हृदयातील जळजळ कमी होते आणि हृदयविकाराचा धोका दीर्घकाळासाठी कमी होतो.
म्हणजेच एक साधं गोड फळ, पण हृदयासाठी एक अत्यंत शक्तिशाली नैसर्गिक औषध. आपण काहीही खाल्लं तरी त्याचं नीट पचन होणं खूप गरजेचं असतं.
कारण पचन व्यवस्थित नसेल तर गॅस, ॲसिडिटी, पोटफुगी, ढेकर, जडपणा आणि बद्धकोष्ठता अशा अनेक समस्या स्वतःहून निर्माण होतात. पण इथेही कलिंगड आपल्या मदतीला धावून येतं. कलिंगडामध्ये असलेलं नैसर्गिक फायबर पोटात जाऊन अतिशय मऊपणे पचन प्रक्रिया सुधारतं, आतड्यांची हालचाल वाढवतं आणि पोटात साचलेली घाण, वायू किंवा मल सहजतेनं बाहेर काढण्यास मदत करतं. ज्यांना रोज सकाळी साफशी होत नाही, पोट जड असल्यासारखं वाटतं किंवा अनेक दिवसांपासून बद्धकोष्ठतेचा त्रास आहे, त्यांनी 2-3 दिवस नियमित एक वाटी कलिंगड खाल्लं की पोट पूर्णपणे हलकं होतं आणि सुधारणा स्पष्ट दिसू लागते. म्हणूनच कलिंगड हे फक्त चविष्ट फळ नाही, तर पोट स्वच्छ ठेवण्यासाठी आणि पचन सुरळीत करण्यासाठी एक नैसर्गिक औषधच आहे. आपल्या शरीरात पाण्याची कमतरता झाली की त्याचा सर्वात पहिला परिणाम त्वचेवर दिसू लागतो. त्वचा कोरडी पडते, निस्तेज दिसते, सुरकुत्या वाढतात आणि चेहऱ्याची ताजेतवानी पूर्णपणे कमी होते. पण कलिंगड हे असं फळ आहे जे त्वचेला आतून जाऊन अप्रतिम हायड्रेशन देतं आणि चेहरा अक्षरशः चमकायला लागतो. कलिंगडातील पाणी, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी हे घटक त्वचेच्या पेशींना पोषण देतात, कोलॅजिनची निर्मिती वाढवतात आणि मृत पेशी बाहेर काढून त्वचा ताजी, मऊ आणि उजळ बनवतात. हे नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स त्वचेवरील काळे डाग, पिगमेंटेशन, टॅनिंग आणि सन डॅमेज कमी करण्यास देखील मदत करतात. रोज एक वाटी कलिंगड खाल्लं की चेहऱ्याला एक वेगळीच तजेलदार चमक येते आणि त्वचा नेहमी हायड्रेटेड, फ्रेश आणि यंगर दिसते. त्यामुळे सौंदर्यासाठी महागड्या क्रीम्सपेक्षा कलिंगड अधिक प्रभावी ठरतं, कारण त्याचा ग्लो हा अंतर्बाह्य नैसर्गिक ग्लो असतो. वजन कमी करायचं असतं तेव्हा सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे भूक नियंत्रणात ठेवणं, कारण जेवण कमी केलं की शरीर दमायला लागतं आणि क्रेविंग वाढते. पण कलिंगड हे असं फळ आहे जे तुमची भूकही शांत करतं आणि कॅलरीजही खूप कमी देते. म्हणजे वजन कमी करण्यासाठी हा एक परफेक्ट पर्याय आहे.
कलिंगडामध्ये कॅलरीज खूपच कमी, पण पाणी आणि फायबर खूप जास्त असतं, ज्यामुळे पोट लवकर भरतं, भूक कमी होते आणि अगदी जडपणा न वाटता तासन तास फ्रेश वाटतं. डायटिंग करणारे, जिमला जाणारे किंवा पोटावरची चरबी कमी करू इच्छिणारे लोक जेवणाआधी एक वाटी कलिंगड खाल्ले तर ते नैसर्गिकरित्या कमी खातात आणि पचनही सुधारतं, ज्याचा परिणाम थेट वजन कमी होण्यावर होतो. म्हणजेच कलिंगड हे फक्त चवीला गोड नाही, तर वजन कमी करण्यासाठी एक शक्तिशाली, हलकं, पचायला सोपं आणि शरीराला ताजेतवानं ठेवणारं सुपरफूड आहे. आपल्या शरीरातील सर्व घातक टॉक्सिन्स, मीठ, अतिरिक्त पाणी आणि रसायनं बाहेर काढण्याचं सर्वात महत्त्वाचं काम आपल्या किडनीकडे असतं. पण जेव्हा आपण पाणी कमी पितो किंवा जास्त तिखट, खारट आहार घेतो, तेव्हा किडनीवरचा ताण वाढतो आणि मूत्रपिंडाच्या समस्या निर्माण होऊ लागतात. अशावेळी कलिंगड हे एक नैसर्गिक पद्धतीने किडनी साफ करणारे शक्तिशाली फळ ठरते.
कलिंगडामधील 92% पाणी शरीरातील टॉक्सिन्स विरघळून ते सहजपणे मूत्राद्वारे बाहेर काढतं, ज्यामुळे किडनीवरचा ताण कमी होतो आणि तिचं काम हलकं होतं. त्याचबरोबर त्यातील पोटॅशियम युरिक ॲसिड कमी करण्यास मदत करतं, ज्यामुळे किडनी स्टोनची शक्यता लक्षणीय कमी होते. ज्यांना वारंवार पाठीच्या खाली दुखतं, लघवी करताना जळजळ होते किंवा शरीरात सूज येते, त्यांनी कलिंगड नियमित खाल्लं तर काही दिवसांतच आराम जाणवतो, कारण ते किडनीला स्वच्छ, थंड आणि सक्रिय ठेवण्याचं काम नैसर्गिकरित्या करतं. म्हणजेच कलिंगड हे फक्त चविष्ट फळ नाही, तर आपल्या मूत्रपिंडांसाठी नैसर्गिक क्लिन्झर आणि संरक्षण कवच आहे. आपल्या शरीरात जळजळ निर्माण झाली की त्याचा त्रास लगेच दिसत नाही, पण हळूहळू अंगदुखी, थकवा, सूज, सांधेदुखी, त्वचेवर लालपणा, पचनातील तक्रारी आणि अगदी डोकेदुखीपर्यंत अनेक समस्या निर्माण होऊ लागतात. ही इन्फ्लेमेशन म्हणजे जळजळ शरीरातील पेशींना कमजोर करते आणि संपूर्ण आरोग्य बिघडवते. अशावेळी कलिंगड हे एक अत्यंत प्रभावी नैसर्गिक उपाय ठरतं, कारण त्यात अँटीऑक्सिडंट्स, लायकोपिन आणि व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असतात, जे शरीरातील दाह कमी करण्याचं काम नैसर्गिकरित्या करतात.
कलिंगडाचं सतत सेवन केलं तर शरीरातील गरमी कमी होते, सांध्यांमध्ये होणारी जळजळ कमी होते, स्नायूंचा थकवा दूर होतो आणि रक्तातील टॉक्सिन्स कमी झाल्यामुळे शरीर हलकं, ताजेतवानं वाटायला लागतं. उन्हाळ्यात तासनतास बाहेर काम करणारे, सतत चालणं, प्रवास किंवा श्रम करणारे लोक, तसेच सांधेदुखीनं त्रस्त असणाऱ्यांसाठी कलिंगड हे खरंच जळजळ कमी करणारं नैसर्गिक औषध आहे. दिवसेंदिवस मोबाईल, टीव्ही आणि लॅपटॉपचा वापर वाढत चाललाय आणि त्याचा सर्वात जास्त परिणाम आपल्या डोळ्यांवर होतो. डोळे कोरडे पडणे, धुसर दिसणे, लालसरपणा, जळजळ, डोळ्यात थकवा जाणवणे हे सगळं आता खूप सामान्य झालंय. पण आपल्या डोळ्यांसाठी कलिंगड हे एक अप्रतिम नैसर्गिक औषध म्हणून काम करतं. कलिंगडामध्ये व्हिटॅमिन ए, बीटा कॅरोटीन आणि लायकोपिन हे घटक मोठ्या प्रमाणात असतात, जे डोळ्यांच्या पेशींना पोषण देतात, दृष्टी सुधारतात आणि डोळ्यांचे नैसर्गिक लुब्रिकेशन कायम ठेवतात. त्यामुळे कोरडेपणा कमी होतो आणि डोळे ताजेतवाने व आरामदायक वाटतात. ज्यांना लाईट सेन्सिटिव्हिटी आहे, सतत स्क्रीनकडे पाहण्याची नोकरी आहे किंवा डोळ्यात थकवा जाणवतो, त्यांनी रोज एक वाटी कलिंगड खाल्ले तर डोळ्यांतील दाह कमी होतो, दृष्टी सुधारते आणि डोळे नैसर्गिकरित्या मजबूत होऊ लागतात. म्हणजेच चेहऱ्याचा ग्लो वाढवण्याबरोबरच कलिंगड आपल्या डोळ्यांना देखील अंतर्बाह्य ताजेतवानं आणि सुरक्षित ठेवण्याचं काम करतं. मित्रांनो, कलिंगडाचे फायदे मिळवायचे असतील तर ते योग्य पद्धतीनं आणि योग्य प्रमाणात खाणं खूप महत्त्वाचं आहे, कारण कोणतीही चांगली गोष्ट जास्त खाल्ली की शरीराला त्रास होऊ शकतो आणि कमी खाल्ली तर त्याचा फायदा मिळत नाही. सर्वप्रथम लक्षात ठेवा, कलिंगड नेहमी सकाळी किंवा दुपारी खाल्लं तर ते शरीरात उत्तम रीतीने पचतं आणि त्यातील पाणी व पोषक घटक ताबडतोब शरीरात शोषले जातात.
जेवणासोबत किंवा लगेच जेवणानंतर कलिंगड खाणं टाळा, कारण त्यामुळे पचनात गडबड होऊ शकते आणि गॅस, फुगवटा जाणवू शकतो. दिवसाला 1 ते 2 वाट्या म्हणजेच 300 ते 400 ग्रॅम कलिंगड खाल्लं तर शरीराला आवश्यक पाणी, इलेक्ट्रोलाइट्स, व्हिटॅमिन्स आणि अँटीऑक्सिडंट्स नीट मिळतात आणि याच प्रमाणात ते आरोग्यासाठी सर्वात फायदेशीर ठरतं.
उन्हाळ्यात जास्त वेळ उन्हात काम करणारे, जिम करणारे किंवा डिहायड्रेशनचा त्रास असणारे लोक दुपारच्या वेळी एक वाटी कलिंगड खाल्लं तर काही मिनिटांतच शरीरातील थकवा कमी होतो आणि ताजेतवाने वाटतं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, कलिंगड नेहमी ताजं आणि थंडगार खाल्लं तर त्याचा फायदा दुप्पट वाढतो. पण खूप जास्त गार करून खाणं टाळा, कारण खूप थंड कलिंगडामुळे घसा बसू शकतो किंवा सर्दी होऊ शकते. आणि हो, कलिंगड कापल्यानंतर जास्त वेळ उघड्यावर ठेवू नका. नेहमी स्वच्छ झाकणात ठेवून काही तासांतच संपवा, कारण उघड्यावर ठेवलेलं कलिंगड लवकर खराब होतं आणि पोटाच्या समस्या निर्माण करू शकतं. म्हणजे एकंदर सांगायचं तर योग्य वेळी, योग्य प्रमाणात आणि ताजं कलिंगड खाल्लं तर त्याचे सर्व फायदे आपल्याला मिळतात. मित्रांनो, कलिंगड हे जरी शरीरासाठी अत्यंत उत्तम आणि फायदेशीर फळ असलं तरी काही लोकांनी ते खाण्यापूर्वी थोडी काळजी घेणं खूप आवश्यक आहे, कारण प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं आणि काही विशिष्ट परिस्थितीत कलिंगड उलट त्रास देऊ शकतं. सर्वप्रथम ज्यांना साखरेचं प्रमाण म्हणजे ब्लड शुगर जास्त असतं किंवा मधुमेहाचा त्रास आहे, त्यांनी कलिंगड खाणं मर्यादित प्रमाणात ठेवावं, कारण त्यातील नैसर्गिक साखर जरी चांगली असली तरी ती रक्तातील शुगर लेवल पटकन वाढवू शकते. तसेच ज्यांना जास्त गॅस, पोटफुगी किंवा ॲसिडिटीचा त्रास आहे, त्यांनीही एकावेळी खूप जास्त कलिंगड खाणं टाळावं, कारण त्यातील पाण्याचं प्रमाण खूप जास्त असल्यामुळे काही लोकांना पचनातील त्रास वाढवू शकतो. किडनीचे गंभीर आजार असणारे, म्हणजे ज्यांचे किडनी फंक्शन कमी आहे किंवा डायलिसिस चालू आहे, त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय कलिंगड खाऊ नये, कारण त्यातील पोटॅशियम कधीकधी जास्त होऊ शकतं. ज्यांना लघवी खूप कमी होते किंवा शरीरात पाणी धरून राहतं, वॉटर रिटेन्शन, अशा लोकांनी सुद्धा काळजी घ्यावी, कारण कलिंगडामुळे शरीरात पाण्याचं प्रमाण अचानक वाढू शकतं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे थंड प्रकृतीचे किंवा वारंवार सर्दी खोकला होणारे लोक खूप थंडगार, फ्रीजमधून लगेच काढलेलं कलिंगड खाल्ले तर शिंका, घसा बसणे किंवा डोके जड होणे यांसारखे त्रास वाढू शकतात. म्हणूनच कलिंगड हे सर्वांसाठी चांगलं असलं तरी काही लोकांनी ते मध्यम प्रमाणात आणि शरीराची प्रतिक्रिया पाहून खाणं सर्वात योग्य ठरतं.
मित्रांनो, कलिंगड हे फळ दिसायला जितकं साधं वाटतं तितकंच ते आपल्या शरीरासाठी एक मोठं वरदान आहे. उन्हाळ्यात शरीराला थंड ठेवणं, पाणी कमी होऊ न देणं, हृदयाचं आरोग्य जपणं, पचन सुधारून पोट हलकं ठेवणं, त्वचेला नैसर्गिक चमक देणं, हे सगळं एक छोटंसं गोड फळ इतकं एफर्टलेसली करतं, हे खरंच निसर्गाचं देणं आहे. पण त्याचा योग्य फायदा घ्यायचा असेल तर ते कधी, किती आणि कोणत्या पद्धतीनं खायचं याकडे लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून आजपासून उन्हाळ्यात नियमित एक वाटी ताजं, रसाळ आणि पौष्टिक कलिंगड नक्की खा. आपलं शरीर तुम्हाला त्याचा परिणाम नक्की दाखवेल. अधिक ऊर्जा, अधिक तेज आणि अधिक चांगलं आरोग्य.
जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या जवळच्या लोकांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण आरोग्याची माहिती जितकी जास्त लोकांपर्यंत पोहोचेल तितकं प्रत्येकाचं आयुष्य अधिक सुंदर, निरोगी आणि आनंदी होईल. आणि हो, अशाच आणखी उपयुक्त माहितींसाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन, उपयोगी आणि आरोग्यदायी टिप्ससह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि निरोगी राहा.